हाय गाईज, तर आज आम्ही आलोय डीमार्टमध्ये आणि शॉपिंग ग्रोसरी घ्यायची आहे. अं, घरातलं काही सामान संपलंय आणि ते घ्यायला आलोय आम्ही कर्वेनगरमधल्या डीमार्टला. तर आता थोडीफार शॉपिंग करून घेऊया. इकडे इकडे दाखवायचं, इकडे आमचा कॅमेरामॅन नवीन आहे त्याच्यामुळे.
तो नको घेऊ, ते इकडचं होतं ना ते बघ.
ए राहू दे.
पावडर एवढी घे, म्हणजे प- हे साबण संपलं की काय नाही. ते बघ ना, पावडर घे मम्मा, पावडर घे ना. ते बघ पावडर शंभर ग्रॅमची.
शंभर ग्रॅमची तुला कळतीये का?
<laughs>
हे मोठं पॅकेट घ्यायचं का ते बारीक आहेत ते साबण तरी घेऊ.
भांडे घासायचे.
मम्मा, येलो साबण,
हे दोनशे ऐंशीला
hand wash hand wash hand wash hand wash.
घे ते.
चार घे हँड वॉश, चार हँड वॉश.
हा मोठा कितीला आहे?
नऊशे पासष्ट. आणि हा एखादा आपण वापरून बघूया आता.
येल्लो का घेतला आपल्याला?
अगं चेंज थोडासा, नेहमी काय सेमच घ्यायचंय काहीतरी. गाईज, आज मंडे आहे त्याच्यामुळे रश नाही आहे. बाबा बाबा जेव्हा गेम्स वगैरे परत टॉयचं जेव्हा हे येतं ना तेव्हा बाबा बाबा थांबा थांबा. ते टॉवेल, चला चला. तर गाईज, वरच्या फ्लोअरला आता आपण टॉवेल वगैरे जे काही कपडे वगैरे असेल तर वरच्या फ्लोअरला आहे. सो आता आपण तिकडे पहिले जाऊया. सोन्या, खेळणी किती आहेत ना तुझ्याकडे, कशाला
मग.
कसे पळत आहे, कसे पळत का शी म्हटलीस शॉर्ट्सला? शॉर्ट्स तिला नकोच वाटतं स्कूलमध्ये ना, आता फुल ड्रेस लागतात ना, तर या मॅडमला आवडतच नाही शॉर्ट्स. सिवलेस आहे तो तुझ्या साईजचा आहे का बघ, तू आधी चेक कर आणि मग सांग मला काय पण. हा छूला बघत होते जॅकेट, पण ते ना खूपच मोठे आहेत आणि तो बारीक आहे. नाही यार, लहान मुलांचे खूप छान छान आहेत पण बच्चूच्या साईजचं नाही आहे. सोन्या बघितलं मी, बच्चूच्या साईजचं नाही आहे ते काय हो. तर गाईज, फायनली शॉपिंग झाली आहे. थोडीफारच ग्रोसरी घ्यायची होती. बघू इकडे आले आणि तुम्हाला दाखवते मी ग्रोसरी काय काय घेतली आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे मार्केटवरून आपण सामान आणते मी, आणि ते मार्केटमधून मग धान्य जे आणतो ते सम ते आहे, पण ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या दाखवते.
बाई, कुठे ठेवू? ठेवा, थांबा. तर इकडे पिलूचे आवडतीचे बिस्किट्स, टी शर्ट, साबण नव्हते कपड्याचे, तर हे तीन आणि सहा, सहाचं सेट आहे. त्याच्यानंतर हे क्रॅकजॅकचं सेम विमचं सहाचं पॅकेट आणलं आहे. आणि हे एकशे तीसला पर जर घेतलं तर आपण आपल्याला दहा दहा रुपयाला एक मिळतं ना असं. नाही बहुतेक हे वीसवाला आहे वाटतं. असे हे साबण परत मारायचं. आणि इकडे साखर पाच किलो साखर, साखरच नव्हती मेन म्हणजे. छप्पन रुपये पर के जी. ओके, तर पाच किलो साखर. ओरडत होती सॉससाठी, सॉस सॉस सॉस. हे परत साबण, पावडर, पावडर. आणि म्हटली मला एक टी शर्ट घ्यायचा आहे, एक टी शर्ट. आणि हा बाबाला टॉवेल हवा होता, हा एक टॉवेल घेतलेला आहे, छान आहे, कॉटनचा आहे. सो अशा प्रकारे हे सगळं शॉपिंग घेतलेलं आहे, झालेली आहे ग्लोसरी ग्रोसरी आमची घेऊन. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. कसा वाटला नक्की सांगा. आणि तिच्या बाबांनी तिला खूप पळवली, कारण ती तिचं असंच होतं, काय घ्यायचं म्हटलं ना, तिचंच नाही बऱ्याच लहान मुलांचं पण असं होतं, मला हे पाहिजे मला ते पाहिजे. आणि ऑलरेडी घरात त्या गोष्टी असतात, असं नाही की आम्ही तिला घेत नाही, तर घरात गोष्टी असताना सुद्धा आता तिने गॉगल घेतलाय, हे टी शर्ट, आता ह्याच्यापेक्षा छान छान टी शर्ट आहेत सगळे, तरीसुद्धा नाही मला ते तर टी शर्ट आवडले तर घे बाबा, असं करून बरेचसं शॉपिंग करते ती, त्याच्यामुळे तिला आम्ही ओरडत असतो. आता ती गेली आहे खायला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.